नवीन पैरा, आदत वासरू, काय सांगाल त्याविषयी?
पिलू आहे पिलू.
हा, कशा पद्धतीने?
पिलू घेऊन पळवलो आता. वाटत होता मालक एकदम मनमिळाऊ आणि गरीब माणूस आहे. त्याशी बोलूनच बोललो, बाबा याच्यासारखा माणूस पुढचा नाहीये. बोललो आपला पहिरा फिक्स आहे. तरी 2 दिवस आधी फोन करतोय ना, सांगतोय दादा मला असं कोणतरी बोलला होतं, पहिरा कॅन्सल झाला. बोललो मी बोललो का? बोलतो नाही. बोललो कोणाचं काय ऐकू नको.
नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आणि आपल्याला राहुल दादा, अभिजित भैया, अमित भैया भेटलेले आहेत.
अरे हात सोड.
तर काय झालं नेमकं?
काय नाही, थोडी दुखापत झाली होती.
हा, एवढा हाताला लागून सुद्धा तुम्ही आज मथुरला ज्यावेळेस खाली झोपायला नेत होता त्यावेळेस सर्व पाणी वगैरे तुम्ही केलं जातं, काय सांगा?
कोणीच नव्हतं इथे.
हा,
हे सर्जाला सोडायला गेले होते पोरं सगळे, मग मी एकटाच होतो इथे.
बर बर.
मग सगळा केला पटापट, कारण की टाइम टू टाइम आपण काढायला पाहिजे ना अटी नियमानुसार, मग त्याच्यासाठी सगळा केला.
आज तिन्ही मित्र एकत्र आलेत, अमित दादा पण आहेत, भाऊ भाऊ आहेत, काय सांगाल अभिजित भैया?
भाऊ भाऊ आहे. काय ना, त्या याच गोष्टीचा आनंद वाटतो का आम्ही लोक बैलगाडा क्षेत्रामध्ये एकत्र येऊन एवढे आमचे चाहते आहेत त्यांना आम्ही खुश करत राहतो.
बर, नवीन पैरा, आदत वासरू, काय सांगाल त्याविषयी?
पिलू आहे पिलू.
हा, कशा पद्धतीने?
पिलू घेऊन पळवलो आता. वाटत होता मालक एकदम मनमिळाऊ आणि गरीब माणूस आहे. त्याशी बोलूनच बोललो बाबा याच्यासारखा माणूस पुढचा नाहीये. बोललो आपला पहिरा फिक्स आहे. तरी 2 दिवस आधी फोन करतोय ना, सांगतोय दादा मला असं कोणतरी बोलला होतं, पहिरा कॅन्सल झाला. बोललो मी बोललो का? बोलतो नाही. बोललो कोणाचं काय ऐकू नको वर तू. म्हणतो दादा हा
अक्षरशः मगाशी पुष्पराजची बाईट घेतली मी, त्या मालकाच्या डोळ्यातून अश्रू होते, कारण ते एकच म्हणाले की एवढ्या कमी कालावधीमध्ये म्हणजे वासराच्या मथुरच्या काळात पाहायला मिळालं.
काय आज वय खूप कमी आहे पुष्पराजची ना, भविष्य खूप मोठं आहे आणि त्याला त्यांनी काहीतरी पुण्य केले असतील त्या मालकाने, त्याला एवढ्या लवकर मथुरमध्ये पाहायला भेटा, ही मोठी गोष्ट आहे त्याच्यासाठी.
मैदान कशा रीतीने चालू आहे, संपन्न कसं होते काय?
अजून संपन्न नाही, सुरुवात झालेली आहे, अजून खूप काही बाकी आहे मैदानामध्ये.
सुरुवात झाली. हा,
तर मैदान एवढाच आनंद वाटतोय, आज कुंभमेळा भरल्यासारखा वाटतोय आणि या बैलगाडा क्षेत्राला काहीतरी चांगलं योगदान, चांगलं अस्मिता आलेली आहे आणि चांगली प्रेरणा आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब या पक्षाच्या माध्यमातून डबल हिंदकेसरी चंद्रहारदादा पाटील यांच्या माध्यमातून आज हा शेतकऱ्यासाठी आणि शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या खेळासाठी काहीतरी चांगलं योगदान, मोठं योगदान या बैलगाडा क्षेत्रामध्ये दिलेलं आहे.
एवढं उन्हातान्हात सर्व प्रेक्षक थांबले, त्यांच्याविषयी काय सांगाल? सांगलीकरांच्या प्रेमाविषयी काय सांगाल?
सांगली नाही, प्रत्येक राज्यातून आले, सगळ्या अखंड राज्यातून आलेत.
संपूर्ण महाराष्ट्रभर आले.
मला तर किती लोक भेटले, बेळगाव पासून कुठून कुठून भेटले.
हा,
त्यांचा प्रेम आहे, आशीर्वाद आहेत ना, त्यांच्याच आशीर्वादामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलोय.
दादा, मध्यंतरी मथुर आजारी होता, आज गटाला ज्या पद्धतीने पळ वाटला, कशा पद्धतीने वाटला तीन पेऱ्याचा?
जोरात पळाला, चांगला पळाला.
हा,
पळायचा काही विषयच नाही मथुरचा.
बर.
मथुरचा टेन्शन नसतं.
मध्यंतरी एक फेरा पण आम्हाला पाहायला मिळाला गोटच्या सर्जासोबत, त्याविषयी काय सांगाल?
त्यांनी फोन केला होता, आपलाच घोटवाला आहे, त्यांचाच फोन आला असता वाटतं. शुभमला आला होता अरुणचा, का फेरा द्यायचा, देऊन टाकला.
अं,
त्यांना पण पळवायचं होता इथे, म्हणून फेरा काढायचा होता, देऊन टाकलं.
एक मथुरची खासियत आहे, आदत वासराला घेऊन एकदम जबरदस्त पळतो, पहिल्यापासून खासियत आहे त्याची.
आम्हाला पण आनंद वाटतो नवीन चेहऱ्यामध्ये पळायला, आणि ज्यामध्ये त्या मालकांची आणि बाकीच्या त्यांच्या कुटुंबातील लोकांची खुशी असते, त्या खुशीमध्ये त्यांचा आशीर्वाद भेटतो आम्हाला, ते आमच्यासाठी महत्वाचं आहे.
हा, बर, आपल्या 16 महिन्याच्या वासराबद्दल काय सांगाल, पुष्पराज बद्दल?
त्याच्याबद्दल बोलू तेवढं कमी आहे ना.
हा,
वासराला करंट भरपूर आहे, त्याच्या फलाच्या जोरावर त्याला आतापर्यंत पैरा चांगला भेटला नव्हता. पहिला गट निघायचा, सेमीला मार खायचा, 2-4 मैदानं बघितले, कारण की वासरू जमायचा, वासरू गाडी ओढणार किती. आता वासराने खाली गळा द्यायचा मथुरमध्ये
भैया, सर्जा कोणासोबत पळताना दिसणार आहे आज?
छत्रपती संभाजीनगरचा पठाण सर आहे, त्यांचा नवीन खरेदी देवाबाई, छोटा देवा.
हा, देवाबाई, छोटाबाई पळाला आता, गटपास झाला, किती वेळ गटामध्ये पळाला, कशी जोडी पळाली, कसं काय?
जोळी चांगली पळाली, चांगलं स्पीड लागलं होतं गाडीला.
हा, बर. आणि आज मथुर पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये, त्याच पूर्ण
मी आता आज खालीच होतो बरोबर. 45ला मथुरची गाडी होती आणि 51ला सर्जाची होती.
बायला द्यायला
खाली इतका जल्लोष मोठा होता. मथुर जसा जसा निकाल घ्यायला पुढे पळत होता त्यावेळेस आम्ही लय खाली आनंदी होतो. मथुरने निकाल घेतला त्यावेळेस, कारण आम्ही सर्जन मथुर मध्ये काही फरक धरत नाही. सर्जन मथुर आम्ही एकच धरतो.
काय अपेक्षा राहतील दादा आज जोडीकडून? अपेक्षा काय राहतील आज?
अपेक्षा काहीच नाही आता. खाली जेवढे फॅन फॅमिली आहेत त्यांना बघून अजून खुश वाटते आणि आनंद वाटतो.
बर, अमित शेठ, काय नुसत्या सेल्फी चालल्यात आल्यापासून, काय चाललंय?
बोला की.
बर, काय टिटवीला आणली?
आणलंय आणलंय.
हा, बर, कुणासोबत दिसेल टिटवी काय?
टिटवी आदत खोंड आहे आज, घरचंच आहे आपलं.
बर, हा,
तो बैल 2 महिने झाले पायात फ्रॅक्चर होता.
बर
बैल आज पहिलंच मैदान आहे.
बर,
फेर.
आज मथुर पुन्हा एकदा मैदानात दिसला आपल्याला, त्या स्पीडनं धावताना दिसला, काय काय आनंद आहे आज?
आनंद म्हणजे ज्यावेळेस मथुरच्या गायात आदत खोंड येतो लहान, त्यावेळेस 100% मथुर लहान बाळाला घेऊन गाड्या सगळ्या मारलेल्या आहेत. म्हणजे आजपर्यंत इतिहास आहे की मथुरच्या गायात लहान खोंड येतो त्यावेळेस मथुर विन होतो.
बर. आज काय फॉर्च्युनर?
नाही, तसं काही सांगू शकत नाही. आम्हाला आम्ही गाडीच्या आशेनं आलेलो नाही. फक्त तिथं पैलवानांनी एवढं मोठं मैदान घेतलंय शेतकऱ्यांसाठी, या मैदानात आपण सहभाग असावा आणि आपला कुठं तर बैल गुलाल जावं ह्या अपेक्षा.